चाललंय. बापरे, आमची सई सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले ब्रश करती. तिला आहे ना बटाटा खायचा हो ना सई? हा.
हो, बटाटा खायचा म्हणा मला.
आणि इकडे ना सईसाठी ना मी उकडलेला बटाटा टाक म्हणजे बटाटा आहे ना उकडण्यासाठी टाकला आहे, कारण सईला उकडलेला बटाटा आवडतो. आणि हे बघा, उकडलेला म्हणजे बटाटा उकडण्यासाठी टाकलो तर सईला आवडतो. पराठे किंवा मग उकडलेला बटाटा खाते. मस्त असा बटन गुलाबला मस्त फुलं येत आहे आता, छान मस्त. हेही झाड मस्त झालेलं आहे ना. तर पावसाचं वातावरण आहे, पण मी थोडंफार पाणी टाकते, गॅलरी वगैरे धुते. मला म्हणजे असं ना छान असं वाटतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये पण. आणि आता उपम्याची तयारी करते. तर तेल टाकले, तेल जिरे आणि मोहरीची फोडणी देऊन बारीक चिरलेला कांदा मिरची मस्त फ्राय करून घेते. त्या रवा पण आहे ना पहिले भाजून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये थोडी हळद आणि पाणी, शेंगदाणे वगैरे टाकून मी थोडं पाणी उकळल्यानंतर यामध्ये रवा ॲड करते. मस्त असा झटपट आणि पटकन असा एकदम टेस्टी असा उपमा होतो. तर आमचा सगळ्यांचा मग सकाळी ना नाश्ता झाला. तर त्या दिवशी रसगुल्ले पण आणलेले होते ना, मग मस्त असं रसगुल्ला उपम्याचा सकाळी सगळ्यांचा नाश्ता झाला. आणि आता ह्या वातावरणामध्ये ना एक एक नवीन नवीन प्रकार करून असं वाटतं की खावंसं. तर मस्त मस्त तुम्हाला तर रेसिपी पण येणार आहे. तर आता आमच्या सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला, घरातलं माझं आवरलं होतं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे अकरा तारीख, अकरा मे. तर आज आहे मदर्स डे. तर आज सगळ्या माझ्या गोड ताईंना, मावशींना, सगळे काही माझी यूट्यूब फॅमिली माझ्या आईप्रमाणेच आहे. तर सगळ्या माझ्या ताईंना हॅप्पी मदर्स डे. आणि चला तर आई आपण चहा वगैरे घेत आहे. तर आता त्यांना मी छान मस्त गिफ्ट आणलेले ते तुम्हाला दाखवते, त्यांनाही देते. तर चला
तर छान मस्त आईंना आहे ना गिफ्ट आहे, तुम्हाला पण दाखवतील. तुम्हाला बॉक्सवरून कळालंच आहे काय आहे. तर आई तुम्हाला happy mother's day, I दिवसाच्या खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
सईने तुम्हाला काही दिलं पण नाही, विश पण नाही केलं.
अरे बापरे,
तुझ्या पडू का? नाही पडू दे ना.
आणा भारी गिफ्ट आहे रे प्रियंका, एकच नंबर आहे, कलर लय छान आहे. Thank you दोघांना बी. छान आहे, छान आहे.
आता माझी सई मला देणारी गिफ्ट है ना सई?
माझी सून आहे ना, साड्या चांगल्याच घेते ती, तिला पार चांगली साड्यांची.
Thank you दोघांना बी.
ए, तू काय घेणार आहे मम्मीला?
आज तुम्हाला हॅपी मदर्स डे तर बोल, हॅपी मदर्स डे तर म्हण. तुम्हाला मोठी झाल्या देशील ना.
म्हणा मग.
झालेलं आहे, आपली सई पण रेडी झालेली आहे आणि आम्ही चाललोय कुठेतरी. कुठे चाललोय तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. नाही सांगायचं आत्ता, नाही सांगायचं, तू लगेच सरप्राईज फोडते. सरप्राईज आहे सगळ्यांसाठी, हो ना? बाय बाय कर सगळ्यांना. हम्म, चलो. तर चला, तुम्हाला पण थंबनेलवरून टायटलवरून समजलेच असेल. तर वहिनी आणि सौरभ भाऊ इथे ना आम्हाला आहे ना मार्केटमध्ये भेटले. तर आम्हाला जायचं होतं पण ते थोडे लेट येणार होते. आम्ही पहिले माझ्या नणंदबाईंच्या घरी जाणार होतो. तर नणंदबाईला सिन्नरचे आहे ना म्हणजे भेळ भत्ता असतो ना तो खूप आवडतो. मग आम्ही नेहमी जाताना ना भेळ वगैरे घेऊन जातो, कारण त्यांना हे खूप म्हणजे आवडती पदार्थ आहे त्यांचा, म्हणजे खाऊमध्ये भेळ. तर आता आम्ही ना सईला पण घेऊन चाललो होतो, कारण त्यांना भेटायचं होतं. आज मिस्टरांना सुट्टी होती ना, मग आम्ही ताईंकडे पण गेलो. आणि तर चला आता आम्ही पोहोचलोय नाशिकला. तर आता आम्ही आलोय कशासाठी, तर आज आहे वहिनींचा बड्डे. तर पहिलेच म्हणजे इकडे आल्यापासून त्यांचा हा पहिला बड्डे आहे ना, ते छान मस्त सेलिब्रेशन करणार आहे. तर त्यांना म्हटलं ते दोघंच या फिरण्यासाठी नाशिकला, पण आमची फॅमिली सगळी एकत्रच फिरते. तर आता आम्ही ते आलोय आम्ही आम्ही काय काय करू तुमच्यासोबत शेअर करू, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर वहिनींना छान मस्त असं बड्डेचं हे बघा सरप्राईज. तर आहे ना म्हणजे मी ना व्हिडिओसाठी ना ब्लॉगसाठी आडवे शूट घेतले नाही, मग मी उभेच ना रीलसाठी घेतले. याची रील पण तुम्हाला येईल. मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं. तर इथेच आम्ही ना बहिणींचं आहे ना नाशिकला बड्डे सेलिब्रेशन केलं. त्यानंतर आम्हाला बाहेर पण जायचं होतं जेवायला, पण का नाही गेलो ते तुम्हाला पुढे समजेलच आणि टायटलवरून समजलं असेल. आणि त्यांना आम्ही म्हटलं होतं की तुम्ही दोघेच जा असं, पण त्यांचा खूप आग्रह, नाही तुम्ही आमच्यासोबतच पाहिजे, त्याने त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आलो. तर बऱ्याच ताई म्हणतील का त्यांना जाऊन द्यायचं ना, तर म्हणजे आमची फॅमिली कधीच एकटं काहीच सेलिब्रेशन करत नाही, नेहमी सगळे सोबतच येतात. आणि सौरभ भाऊचा वहिनींचा आग्रह होता, नाही तुम्ही दोघेही पण आमच्यासोबत याच याच, त्यामुळे आम्ही गेलो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sakshi, happy birthday to you. तर आम्ही एकत्र असलो ना कोणत्याही सेलिब्रेशनला एक आनंद, तो आनंद एक वेगळाच असतो, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना सोबतच आवडतं. तर चला,
सौरभ भाऊ आणि वहिनी पण आले आता आणि पाऊस आले त्यामुळे आम्ही साईडला थांबलोय. वहिनी तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
<laughs> आज तुम्ही ब्लॉग मध्ये अशाच दिसणार उद्या.
जन्म
<laughs>
जन्मदिन मुबारक. हा?
हा?
जन्मदिन मुबारक.
<laughs> चला बर्थडे सेलिब्रेशन आलो होतो आम्ही आणि बघा आम्ही पाऊस आहे म्हणून एका साईडला थांबलोय, फक्त फिरण्यासाठी आलोय, पण पावसाने आमचा मूड घालवलाय सगळा काही. चला पण आपल्या सईचा मूड खूप जास्त झालाय. सई, हे सईच्या बाप्पा तिला घ्या वर. काय चाललंय?
आपण दोघं
हा मैत्रीण मैत्रीण आहे माझ्या फुदा आहे मामीकडं. साई तुला कसं वाटलं आज बाहेर येऊन?
मस्त आहे फिरला.
पाऊस आला, पाऊस आला, खूप जास्त जोरात पाऊस आहे. बापरे.
जायचं पुढं.
हा
हा?
तर आमचं चौघांचं ठरलं होतं की पहिले आपण वॉटर पार्क शिर्डी म्हणजे शिर्डी वॉटर पार्कला जाऊ, पण सईला घेऊन जायचं होतं. मग वॉटर पार्कला काही घेऊन जाऊ नाही शकत सईला, कारण मग तिथे पाणी वगैरे त्यामुळे. तर आम्ही नाशिकचा प्लॅन केला बड्डेच्या दिवशी. म्हटलं बड्डेच्या दिवशी आपण मस्त नाशिकला जाऊ, फिरूया, आमरस थाली खाऊया, असं आमचा सगळ्यांचा प्लॅन होता. पण हे बघा पावसाने सगळा मूड आमचा घालवला, कारण जोरात हे बघा एवढं जोरात होतं इथे. तर मी व सगळं काही म्यूट केले, पण विजा वगैरे वारं वगैरे खूप जास्त होतं. मग आम्ही चौघांनी पण ठरवले की आपण घरीच जाऊ, कारण सई पण सोबत होती ना. मग पाऊस थांबल्यानंतर आम्ही घरी आलो आणि मग इथे क्वालिटीला आम्ही ना तर पाणीपुरी वगैरे खाल्लं आणि तिथे पण आम्ही थोडंफार खाल्लं होतं आणि मग आम्ही घरी निघून आलो. घरी आल्यानंतर रात्रीचं सेलिब्रेशन तो मी बघितलंच. तर चला बघत राहा व्हिडिओ.
इकडे दाखव काय घेतलं तू, दाखव ना, पाहू ना.
चला मी आता आली आहे. तर आता साडेपाच वाजले आणि मग आज आहे मदर्स डे. तर मग मम्मीला आहे ना मस्त असं छान गिफ्ट आणले. तर काय आहे तुम्ही पण ओळखशालच आणि आता बघणारच आहे, लगेच दिसले वरून दिसतं ना.
साडी आणलेली आहे प्रियंकाने. मला खोकं पाहिला पाहिला म्हटले तिला काय माग माझ्या खूप साड्या आहे तरी काही अडवण साड्या घेऊन येते.
मग काय घ्यायचं ना, वापर होतो गिफ्ट म्हणजे वापर.
आणि लाल साडी घेऊन आले तिला माहिती मम्मीला तरी आवडलच.
तुला लाल कलर आवडतो ना, बोला ना. तुझी ती वापरायची एक साडी लाल खराब झाली ना.
तिला माहित होतं माझी चॉईस. माझी एक साडी सेम अशीच आहे, तुम्ही पण बघेल असेल भरपूर ताईंनी. तिला म्हटले होते माझी ती साडी खराब झाली, मला तशीच साडी भेटते का नाही, पण तिने तशीच साडी घेऊन आली माझ्यासाठी.
आणि मा
आईची काळे कलर म्हणजे काळे निळे अशी मिक्स कलरची दिली त्यांना, त्यांना तशी आवडते ना, आणि तुला लाल आवडते म्हणून.
मा आईनला वेगळ्या कलरची का?
हम्म.
तिच्या सासूबाईला आणि मला आणलेली आहे आणि मला पण आवडली ही साडी.
पाय पडू दे बाई. हो सईने मला विश केलं का? केलं केलं हो, घरी केलं का सईने?
आणि प्रियंकाला माहिती मला अशा साड्याच आवडतात, मला सुळसुळीतच साड्या आवडतात, जास्त अशा भरलेल्या आहे अशा साड्या जास्त घरात नाही आवडत मला.
आणि तिला लाल कलर खूप आवडते. सईने काय घेते ना लाल घेते. म्हटलं चला आज मदर्स डेचं तिला लाल कलरची साडी गिफ्ट करते.
छान आहे, मला पण आवडली.
आणि सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीलाही मदर्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कारण भरपूर आपल्या ताई मावशी खूप साऱ्या आहेत, त्या मला समजून सांगतात. मी कुठे चुकले तरीही सांगतात आणि कॉल करून पण एकदमच आई आईसारखं मला समजून सांगतात. त्यामुळे सगळ्या ताईंना मावशींना सगळ्यांना मदर्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
प्रियंकाला असं सपोर्ट करा, लाईक करा आणि तिचे व्हिडिओ थोडे शेअर करत जा. तुमचा आशीर्वाद राहू द्या सतत तिच्यावर.
चला व्हिडिओ स्किप कर.
आणि आता भरपूर ताई तिला सपोर्ट करता, दिसतं लगेच ना का भरपूर ताई सपोर्ट करता आणि तिला आता म्हणजे मला छान वाटतं तिला पण का भरपूर ताईंचा सपोर्ट आहे मम्मी मला.
आणि आज वहिनींचा बर्थडे पण आहे ना, मग त्यांना पण आहे ना बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं की तू सा साडी कशासाठी घेतली आहे, काय का म्हणजे बहिणी प्रेग्नेंट आहे का, का मी प्रेग्नेंट आहे. भरपूर त्यांचे खूप खूप सारे कमेंट होते, खूप सारे त्यांना प्रश्न पडला होता. तर आज वहिनींचा बर्थडे आहे ना, तर त्यांनाच घेतली होती आणि कोणती घेतली ते तुम्हाला पुढे जेव्हा मी त्यांना देईल तेव्हा तुम्हाला दाखवेलच.
हो, आज साक्षीचा पण बर्थडे आहे आणि तो बी सेलिब्रेशन करणार आहे आम्ही घरात मस्त.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या मावशींना ताईंना बाय बाय.